नमस्कार, मी दिगंबर शिंदे, टीका पाटील, संपादक, एकवृत्त न्यूज चॅनल, नांदेड. मित्र हो, थंडीची चाहूल सुरू झालेली आहे. मोठ्या प्रमाणात थंडी आता वाढू लागली आहे. थंडी वाढत असतानाच अनेक जण आपल्या मॉर्निंग वॉकच्या हिशोबानं घराबाहेर पडतात, परंतु घराबाहेर पडत असताना स्वेटर, कानाला रुमाल अशा गरम उबदार कपड्यांचा वापर आपण करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासोबतच आपण रस्त्यावरून मॉर्निंग वॉक करत असताना अत्यंत काळजी घेणं गरजेचं आहे, कारण येणारी वाहनं ही धुक्यामुळे पाहावयास आपल्याला त्रास होतो, त्यामुळं अपघाताला नियंत्रण निश्चितपणे मिळतं. त्यामुळं त्याही वेळी आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं रस्त्याच्या नियमानं, शासनाच्या वतीनं जी रस्ते वाहतुकाचे नियम दिलेले आहेत, पादचाऱ्यांचे जे नियम दिलेत, त्या नियमांचं आपण काटेकोरपणे पालन करावं असं सामाजिक दायित्वापोटी एकवृत्त न्यूज चॅनल आपल्याला आवाहन करते आहे. धन्यवाद.